मागील वर्षी बोंडअळी आणि कमी पाऊस पर्जन्यमानामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पादनात कमालीची घट झाली. मागील वर्षीची ही घट भरून काढण्यासाठी कापूस उत्पादक आता पूर्वहंगामी कापूस लागवड करण्याच्या तयारीत आहेत. पण यावर्षी मे महिन्यामध्ये नामांकित कंपनीचे बीटी कापूस बियाणे मिळणार नसल्याने बोगस बीटी कापसाचे बियाणे बाजारात दाखल झाले असल्याची शक्यता तज्ज्ञांनी वर्तवली आहे. मागील वर्षी बीटी कापूस बियाणे मे महिन्यात विक्री करण्यास कृषी मंत्रालयाने केलेली मनाई यावर्षीही कायम असल्याने ओरिजिनल कंपनीचे बियाणे शेतकऱ्यांना मिळणार नाही. यामुळे आता बोगस बियाणे बाजारात दाखल झाल्याची शक्यता आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी कापसाचे बियाणे घेताना सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी बियाणे खरेदी करताना पक्के बिल घेणे आवश्यक आहे. कृषी सेवाधारक पक्के बिल देण्यास नकार देत असेल तर शेतकऱ्यांनी 800-2334000 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला टच करा. परत भेटूत नवीन माहितीसोबत. धन्यवाद.